स्पेस रिसर्च करणाऱ्या प्रत्येक देशाला चंद्रावर जाण्याची ओढ का असते, हा प्रश्न तुम्हालाही पडला असेल. तर कसं आहे, निंबोणीच्या झाडामागे झोपलेल्या चंद्राच्या मातीत अनेक संसाधनं लपलेली आहेत. म्हणजे चंद्रावर अशी संसाधनं आहेत जी पृथ्वीवर खूप कमी प्रमाणात उपलब्ध आहेत. आता चंद्राच्याच संदर्भात महत्त्वाची बातमी म्हणजे Russia चंद्रावर न्यूक्लिअर पॉवर प्लांट उभारणार आहे. या योजनेमध्ये चीन आणि भारताचा सुद्धा समावेश असू शकतो असंही म्हटलं जात आहे. पण Russia चंद्रावर न्यूक्लिअर पॉवर प्लांट का उभारणार आहे आणि भारत या मिशनमध्ये का सहभागी होऊ इच्छितो, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. जगातल्या प्रत्येक प्रमुख स्पेस एजन्सीच्या अंतराळ संशोधनासाठी चंद्रावर मोठमोठी मिशन्स आहेत, जसं ऑर्बिटल स्पेस स्टेशन्स, चंद्रावर वैज्ञानिक बेस कॅम्प बनवणं आणि चंद्रावर खाणकाम करणं. या सर्व मिशनसाठी मोठ्या प्रमाणात एनर्जी लागेल. सध्या चंद्रावर एकमेव ऊर्जा स्रोत असू शकतो आणि ते म्हणजे सौर ऊर्जा. पण चंद्रावर असणाऱ्या 14-14 दिवसांच्या रात्रीमुळे हा पर्याय सुद्धा 100% वर्क होणार नाहीये. त्यामुळेच रशियन स्पेस एजन्सी रोसकॉस्मॉसने चंद्रावर न्यूक्लिअर पॉवर प्लांट उभारण्याचं मिशन आखलंय. हा पॉवर प्लांट सुमारे अर्धा मेगावॉट ऊर्जा निर्माण करण्यास सक्षम असेल. हे न्यूक्लिअर पॉवर प्लांट रोबोट्सच्या मदतीने बांधलं जाईल, जे 2026 पर्यंत चंद्रावर स्थापित करण्याचा Russia चा प्लॅन आहे, ज्यामध्ये चीन सुद्धा सहभागी आहे आणि भारताची सुद्धा या मिशनमध्ये सहभागी होण्याची इच्छा आहे. चंद्रयान 3च्या चंद्रावर विक्रमी लँडिंग नंतर 2035 पर्यंत अंतराळात भारतीय अंतराळ स्टेशन स्थापित करण्याचं भारताचं मिशन आहे. शिवाय 2040 पर्यंत चंद्रावर माणसाला पाठवण्याचं महत्वाकांक्षी मिशन सुद्धा भारताचं आहे. या मिशनसाठी लागणारी ऊर्जेची गरज हा पॉवर प्लांट भागवू शकतो. Russia न्यूक्लिअर पॉवरला चंद्रावरील ऊर्जेचा स्रोत मानणारा पहिला देश नाहीये. याआधी nasa ने 1965 मध्ये अंतराळात पहिला न्यूक्लिअर रिएक्टर लॉन्च केला होता. या मिशनचं उद्दिष्ट होतं अंतराळात न्यूक्लिअर पॉवरचा वापर सुरक्षितपणे केला जाऊ शकतो का हे चेक करणं. पण हे मिशन यशस्वी झालं नाही. 2015 मध्ये nasa ने चंद्रावरच्या भविष्यातल्या मिशनसाठी न्यूक्लिअर पॉवर निर्माण करणारी टेक्नॉलॉजी तयार करण्यासाठी किलो पॉवर प्रोजेक्ट सुरू केला होता. जानेवारी 2024 मध्ये nasa ने या प्रोजेक्टचा पहिला टप्पा पूर्ण झाल्याचं जाहीर केलं होतं. 2025 मध्ये फेज 2 सुरू होईल, ज्याचं उद्दिष्ट चंद्रावर चाचणीसाठी अंतिम रिएक्टर डिझाईन तयार करणं हे असेल. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की भारत nasa च्या मिशनमध्ये सुद्धा सहभागी होऊ शकला असता, तर nasa ने या मिशनमध्ये अजून कोणत्या देशाला सहभागी केलं नाहीये. तर तुम्ही म्हणाल की Russia सोबत गेल्यामुळे भारताचे अमेरिकेशी संबंध बिघडतील का? तर भारत सध्या अमेरिका आणि Russia सोबत सावधपणे आपले डिप्लोमॅटिक कार्ड खेळतंय. एकीकडे भारत गगनयान मोहिमेद्वारे शुभांशु शुक्ला यांना अमेरिकेच्या आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात पाठवतायत, तर दुसरीकडे Russia च्या चांद्र ऊर्जा प्रकल्पात चीनशी हात मिळवणी करण्याची शक्यता सुद्धा निर्माण करताय. जर हा सहभाग आणि हे न्यूक्लिअर पॉवर प्लांट मिशन यशस्वी झालं तर भारताला त्याचा खूप फायदा होईल, एवढं मात्र नक्की. अशाच भन्नाट गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.